धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी दिनांक अठ्ठावीस जून पासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होरकर चौक येथे सामाजिक कार्यकर्ते अनिल गोयकर व चंद्रकांत हजारे हे धनगर नेते लातूर येथे आमरण उपोषण करत आहेत धनगर समाजाला कित्येक वर्षापासून सरकार टोलवा टोलवीची उत्तरे देत आहे गेल्या सत्तर वर्षापासून धनगर समाजाला कोणताही लाभ झालेला नाही मात्र आता टोलवा टोलीचे उत्तरे ऐकले जाणार नाही धनगर समाजाला न्याय मिळालाच पाहिजे यासाठी धनगर समाज एकत्रित आल्याने दिसून येत आहे सरकार या उपोषणाकडे कशा प्रकारे पाहतायत हे बघणे आता महत्वाचे ठरणार आहे आरक्षण डॉक्टर परमपूज्य डॉक्टर आंबेडकरांनी आरक्षण देऊन देखील आम्हाला त्याचा आजपर्यंत आमच्या समाजाला कसल्याही प्रकारचा लाभ झालेला नाही आजपर्यंत ते साठसत्तर वर्षामध्ये जेही सरकारे सत्तेत आली या लोकांनी आम्हाला फक्त भूत थापा देऊन आश्वासनं दिली की आम्ही तुमचं आरक्षणाचं जी मागणी आहे ती पूर्ण करतो दोन हजार चौदाला फडणवीसांनी आम्हाला सांगितलं होतं पहिल्या मत मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षणाचा निर्णय घेऊ परंतु त्यांनी काहीही केलं नाही त्यावेळेस त्यांच्या आसनासनामुळे सब संबंध महाराष्ट्रातील धनगर समाजानं त्यांना निवडून दिलं आणि त्यांना सचव परंतु आज परिस्थिती अशी आहे की मागील सरकार येणारे राष्ट्रवादी काँग्रेस असेल बी जे पी असेल शिवसेना सर्वच पक्षांनी धनगर समाजाला निव्वळ टोला टोलीचं काम आजपर्यंत केलेलं आहे तर आत्ता आमची दोनच प्रमुख मागण्या आहेत आमची या ठिकाणी जी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली होती त्या ठिकाणी ती फेटाळली ती कुठल्या ग्राउंडवर फेटाळली की केवळ महाराष्ट्रामध्ये संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कोलंबी तालुक्यामध्ये बाबरा म्हणून जे गाव आहे त्या ठिकाणी खिलारे या एका कुटुंबानं सहा सर्टिफिकेट दाखल केले हाय हायकोर्ट न्यायालयामध्ये आणि त्या तेवढ्याच ग्राउंडवर हायकोर्ट न्यायालयानं आमची याचिका फेटाळली परंतु ते जे दे, त्यांनी दे, दे का ते काय कास्ट व्हॅलिडिटीचे ते प्रमाणपत्र दाखल केले धंदगड म्हणून ते अक्षरशः बोगस आहेत आम्ही ते माहिती त्या आधार अधिकाराखाली त्यांची माहिती घेतली आणि तर त्याच्यामध्ये सरळ त्या पुढे त्यांनी धनगड हे वेगळ्या अक्षरात लिहिलेलं आहे शाहीने म्हणून त्यांनी चेरा मारलेला आहे म्हणजे आमचं असं म्हणणं आहे की ते तात्काळ ते ती बोगस सर्टिफिकेट दाखल करून आम्हाला ते आरक्षण कोर्टाने नाकारलं तर ते, ते, ते राज्य सरकारनं रा दात पडताना विभागाला आदेश द्यावे आणि ते जे धनगड नावाचं त्यांनी जे काही सर्टिफिकेट बोगस दाखल केले ते तात्काळ रद्द करावं की असे आमची प्रमुख मागणी आहे आणि त्यानंतर दुसरी ती मागणी आहे की महाराष्ट्र सरकारने केंद्र स केंद्र सरकारला शिफारस पाठवावी आणि त्यांच्याकडून धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून घ्यावी अशी आमच्या दोनच प्रमुख मागण्या आहेत या ठिकाणी आणि याच्यासाठी आम्ही या ठिकाणी अमरवण उपोषणाला बसलेले आहेत आमचे सहकारी चंद्रकांत हदारे आणि मी स्वतः या मागण्या माननीय मुख्यमंत्री असतील विरोधी पक्षनेते असतील सर्वांनी या आमच्या मागण्याकडे लक्ष द्यावं अशी अपेक्षा आहे आणि जर त्यांनी जर नाही लक्ष दिलं तर आम्ही स्वतःच्या आमच्या प्राणाची या ठिकाणी आहुती द्यायला दे देखील मागं कुठे पाहणार नाही अशी मी आपल्याला आपल्या माध्यमातून संगप्पा स्वामी स्टार महाराष्ट्र न्यूज लातूर